नमस्कार मी अनिता महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या ठळक घडामोडी तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी यंदाच्या गणेश उत्सवात महिलांवर होणारे अत्याचार व्यसनमुक्ती संदर्भात जनजागृती आणि कल्याणपूर्वच्या विकासाबद्दल देखावा तयार करण्याचे आवाहन शिवसेनेचे कल्याणपूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी गणेश मंडळांना केले सार्वजनिक गणेश उत्सव महामंडळ कल्याणच्या वतीने गणेश सजावट स्पर्धेतील मंडळांना बक्षीस वितरण करण्यात आली त्यावेळी ते बोलत होते तरुण पिढीच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सार्वजनिक गणेश उत्सवात महामंडळ कल्याणतर्फे दरवर्षी गणेश सजावट स्पर्धेचे आयोजन केला जातो मागील वर्ष दोन हजार तेवीसच्या गणेश उत्सवात संपन्न झालेल्या स्पर्धेतील मंडळांना बक्षीस वितरण करण्यासाठी कल्याणपूर्व येथील तिसाई मॅरेज हॉलमध्ये एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं या सोहळ्यात कल्याणचे एसीपी सेवक, पी कल्याणजी घेटे समाजसेवक विजय पंडित क्राईम पी आय साबळे व इतर मान्यवर उपस्थित होते या स्पर्धेत उत्कृष्ट मूर्ती सजावटीसाठी प्रथम क्रमांकाचा पारितोषिक सप्रेम मित्रमंडळानं पटकावला तसेच उत्कृष्ट देखावा साकार करण्यासाठी प्रथम क्रमांक कोळसेवाडीच्या नवयुग मित्रमंडळानं पटकावला असून एकवीस हजार रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आला तसेच द्वितीय क्रमांक शिवगर्जना मित्रमंडळ रोख रक्कम पंधरा हजार आणि तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रायबेली मित्रमंडळाला अकरा हजार रोख रक्कम व सन्मान चिन्ह देण्यात आलं याशिवाय शिक्षण क्रीडा सामाजिक व इतर क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विविध मान्यवरांना मंडळाच्या वतीने सन्मानित करण्यात आलं गणेश सजावट स्पर्धेला यशस्वीपणे पार पडण्यासाठी महामंडळाचे संस्थापक महेश गायकवाड अध्यक्ष मुकेश झा उपअध्यक्ष चेन्नू जाधव भावेश सोनावणे सचिव मधुर म्हात्रे खजिनदार प्रशांत बोटे मीना मुठे वैशाली ठाकूर प्रतीक महिले तेजस देवकते शंकर पाटील देवीदास गायकवाड कृष्णा पाटील व इतर कार्यकर्त्यांनी मोलाचं योगदान दिलं मंडळाचा दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये गणेशकांना या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभाच्या माध्यमातून त्याला प्रत्येकाला मंडळाला उत्तेजनाथ त्याचप्रमाणे असे अनेक बक्षिसे आपण या कल्याणपूर्व महामंडळाच्या माध्यमातून आपण या आज बक्षीस समारंभाचं कार्यक्रम आयोजित केला या कार्य या महामंडळाचे अध्यक्ष मुकेशजी झा जा उपाध्यक्ष चेनूजी जाधव आणि इतर सर्व सभासद यांच्या आता मेह मेहनतीतून हा कार्यक्रम सफल झालेला आहे ह्या कार्यक्रमाची सुरुवात खऱ्या अर्थाने धर्मवीर आनंद दिगे साहेबाने सुरुवात केली होती अनेक वर्षापासून कल्याण ठाणे जिल्हा अंबरनाथ उल्हासनगरी इथपर्यंत धर्मवीर आनंदिगे साहेब या ठिकाणी निरीक्षकच्या भूमिकेत या ठिकाणी यायचे आणि त्या त्याच्या माध्यमातून ते बक्षीस इतर मंडळाला प्रत्येक मंडळापर्यंत पोचवायचे द्यायचे त्याचाच त्यांचेच एक त्यांच्या माध्यमातून त्यांनी जे कार्य सुरुवात केली ते अनंतकाळ अबाधित राहावं त्यासाठी आपण कल्याण शहर महामंडळाच्या सांस्कृतिक महामंडळाच्या माध्यमातून आपण त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ह्या आयोजनाच्या मागचा जो आमचा जो ह्या कार्यक्रमाचा आम्ही जो संकल्प यासाठी नि निर्माण केलेला आहे की तरुण पिढीला या ठिकाणी एक प्रोत्साहन मिळालं पाहिजे त्यांच्या कलाकृतीला वाव मिळाला पाहिजे त्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याचप्रमाणे आज त्यांना आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून आव आव्हान केलं आहे महिलांवरती अत्याचार होणारे ते कसे अत्याचार होणारे कसे थांबतील ह्याची प्रतिकृती कलाकृतीमधून आपण दाखवा त्याचप्रमाणे तरुण मुलं कसे निर्व्यसनी होतील व्यसनापासून ला व्यसनापासून लांब राहतील ह्याच्या बाबतीत आपण प्रयत्न करा कलाकृतीच्या माध्यमातून त्याचप्रमाणे कल्याणपूर्वक हा अनेक वर्षापासून विस्कळीत पडलेला शहर आहे इतर शहरांपेक्षा अतिशय मागा असलेला शहर आहे कल्याण शहरामध्ये कशा पद्धतीचा विकास झाला पाहिजे ह्याचीसुद्धा आपण गणेश उत्सवाच्या माध्यमातून कलाकृतीच्या माध्यमातून सजावटीच्या माध्यमातून आपण ते दाखवण्याचा प्रयत्न करा जेणेकरून आमच्यासारखे अनेक समाजकार्य करणारे त्याच्या पर्यायी व्यवस्था करतील आणि कल्याणपूर्वक असा सुंदर आणि सुजल असा स्वच्छ होईल याचा प्रयत्न या कलाकृतीच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी असणाऱ्या कार्यकर्त्यांना नक्कीच ह्याचा आदर्श घडवण्यात मदत होईल तर ह्या आवठ्या शहरातील महत्वाच्या घडामोडी आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद